साटलोटं गोष्ट लग्नाची भाग एकवीस. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. गौरवने घरी फोन करून सांगितलं होतं, त्यामुळे घरचे सगळे तिथे हजर झाले. अग्नेय हॉस्पिटलमध्ये परत आला तेव्हा अबोली आणि त्याच्या दोन महान आयांचा रडारडीचा मेलोड्रामा चालू होता. रणजित आणि सूर्यजित सिरियस चेहरे घेऊन एका बाजूला उभे होते. अग्नेयने गौरवकडे बघितलं. त्याने लगेच चेहरा फिरवून घेतला. अग्नेयने वैतागून कपाळावर दोन बोटं घासली आणि आत गेला. आई बघा की मला किती लागलं, खूप डोकं दुखत आहे. अबोली रंजना यांच्या खांद्यावर डोकं ठेवून बसलेली होती. त्या तिच्या डोक्यावरून हळूहळू हात फिरवत होत्या. कोणी आमच्या सुनेला त्रास द्यायची हिंमत केली त्याला तर मी सोडणार नाही, प्रमिला चिडून म्हणाल्या. एकदा कळू तर दे कोण होते ते, पोलिसांच्या ताब्यातच देऊ त्यांना, रंजना रागात म्हणाल्या. त्या दोघी केव्हाच्या कोणी केलं त्यांना लाखो शिव्या देत होत्या. रणजित आणि सूर्यजित शांत एका बाजूला उभे होते. अग्नेय पण त्यांचं बोलणं ऐकत होता. मॉम, काकू, हॉस्पिटल आहे हे, थोडं हळू बोला, तो शांतपणे म्हणाला तसं अबोलीने त्याच्याकडे बघितलं. तू मला आधी हे सांग, अबोलीला असं क्लासरूममध्ये कोणी बांधून ठेवलं? त्याचा काही पत्ता लागला का नाही? रंजना म्हणाल्या. मॉम, कॉलेजचे काही बिघडलेले मुलं आहेत, त्यांनी अबोलीला बांधून ठेवलं होतं, अग्नेय म्हणाला. मिस्टर सहस्त्रबुद्धे, मग तो मुलगा नक्कीच रॉनित असेल, अबोली पटकन बोलली. तुला कसं माहीत त्याने हे सगळं केलं आहे ते? अग्नेयने भुवया उंचावून विचारलं. ते काय आहे ना, एक दिवस रॉनित आणि त्याचे मित्र कविताला त्रास देत होते, म्हणून मी त्यांना रागात बोलले. कदाचित त्याचाच बदला त्यांनी घेतला असेल. पण मला हे कळत नाही, मी कविताला माझी चांगली मैत्रीण समजत होते, पण तिनेच मला फोन करून वरच्या बंद क्लासजवळ का बोलवलं? अबोली रडका चेहरा करून म्हणाली. अबोली, आजकालची दुनिया खूप खराब आहे, लवकर कोणावर विश्वास ठेवत जाऊ नको, रंजना म्हणाल्या तसं तिने शहाण्या मुलीसारखी मान हलवली. अग्नेयने नकारार्थी मान हलवली. माऊ, अबोली, अबोली, एक साथ तीन जणांचे आवाज आले आणि ते तिघेही धडाधड आत वार्डमध्ये आले. ते तिघं वार्डमध्ये आले तेव्हा दरवाजा उघडला होता आणि अग्नेयला गौरव दिसला. गौरवला पण तो दिसला. गौरवने लगेच नजर चोरली. अग्नेय सरळ वार्ड बाहेर निघाला आणि गौरवची मागून मान पकडली. अजून कोणी बाकी आहे का सांगायचं? सांगून दे, सगळी जत्रा भरव, अग्नेय त्याची मान दाबत म्हणाला. दादा, वहिनीच्या माहेरी कळवायला तर लागेल ना, गौरव म्हणाला. नंतर नसतं सांगता आलं का? लगेच सगळ्यांना फोन करून बोलावून घेतलं. त्यात तुझी वहिनी खूप गुणाची, तू जत्रा भरवली, ती आता रडून बोलून तमाशा करेल. महामूर्ख कुठले.
अग्नेयने त्याच्या पाठी दोन चार फटके दिले आणि त्याला सोडून दिलं. अबोली, तूच काहीतरी केलं असेल म्हणूनच ते मुलं तुझ्याशी असं वागले, मृदुला तिला रागवत होत्या. दीपक आणि मुकेश पण काळजीने तिला बघत होते. माऊ, कोण होती ती मुलं? दीपक म्हणाला. त्याला माहीत झालं तसा तो आणि मुकेश लगेच ऑफिसवरून निघाले. येता येता मृदुला यांना घेऊन आले. जीविका मात्र आली नाही. रात्रीच्या प्रकरणामुळे मृदुला तिला चांगल्याच बोलल्या होत्या. त्यामुळे तिला राग आला आणि ती रूममध्ये जाऊन बसली होती. माझ्याच कॉलेजमधली होती, सोडणार नाही मी त्यांना. त्यांनी माझ्यासोबत जे केलं त्याच्या दुप्पट. थोबाड बंद कर, तुझा आगाऊपणा कधी कमी होणार अबोली? मृदुला तिला गप्प करत म्हणाल्या. अहो मृदुला, तुम्ही आल्यापासून तिलाच काय बोलत आहात? सगळी चूक त्या मुलांची आहे. अबोलीने फक्त तिच्या मैत्रिणीची मदत केली होती. आता तिला काय माहीत ते मुलं त्याचा असा बदला घेतील. रंजना म्हणाल्या तसं मृदुला त्यांच्याकडे बघायला लागल्या. बरोबर बोलत आहे ताई. अबोली बिचारी मैत्रिणीला मदत करायला गेली आणि त्याच मैत्रिणीने तिला फसवलं. नशीब अग्नेयने वेळेवर तिला शोधलं. प्रमिला अबोलीच्या डोक्यावरून हात फिरवत म्हणाल्या. तसं अबोलीने लगेच बारीक चेहरा केला. त्या दोघींना अबोलीची अशी बाजू घेताना बघून मृदुला तर अवाक झाल्या. त्यांच्या आगाऊ मुलीमध्ये त्यांचा किती जीव होता हे दिसून येत होतं. काही दिवसात अबोलीने त्यांना आपलंसं केलं आणि इकडे जीविका मात्र सगळ्यांना तोडत चालली होती. अबोली, तू ठीक आहेस ना? मुकेश यांचा जीव लेकीच्या काळजीने हळ हळवा झाला. मी ठीक आहे, काळजी करू नका, अबोली म्हणाली. तितक्यात तिला चेक करण्यासाठी समर आला. खरं तर त्याला अग्नेयने बोलवलं होतं ही आतली जत्रा खाली करण्यासाठी. चला सगळ्यांनी बाहेर जा, आता पेशंटला थोडा आराम करू द्या. त्यानंतर त्यांचा लगेच डिस्चार्ज होणार आहे. मग घरी जाऊन तुम्ही निवांत त्यांच्याशी गप्पा मारा. पण आता आम्हाला आमचं काम करू द्या, समर म्हणाला. आता डॉक्टरचं बोलणं कसं टाळता येणार म्हणून सगळे एक एक करून बाहेर निघायला लागले. डॉक्टरला बघून अबोलीची बोलती बंद. त्याला बघून तिला तेहतीस कोटी देव आठवले. त्यात तिला फक्त तिचा जमिनीवरचाच देव मदत करणार होता, तो म्हणजे मिस्टर सहस्त्रबुद्धे. आता कसं वाटतंय? समर हसून म्हणाला. पण तिच्या चेहऱ्यावर बारा वाजले होते. तिला शुद्ध आली तेव्हा रंजना आणि प्रमिला तिच्या जवळ होत्या म्हणून तिला काही वाटलं नाही. पण आता समोर डॉक्टरला बघून ती घाबरली. मिस्टर सहस्त्रबुद्धे, ती त्याच्या नावाने ओरडली. तसा समर दचकला आणि अग्नेय आत पळत आला. मी काही नाही केलं, मी त्यांना हात पण लावला नाही, समर अग्नेयला घाबरून म्हणाला. मिस्टर सहस्त्रबुद्धे, अबोली रडक्या स्वरात म्हणाली. तसा अग्नेय तिच्याजवळ गेला. तिने लगेच त्याचा हात पकडला. डॉक्टरविषयी तिची भीती जास्तच होती हे समरच्या लक्षात आलं म्हणून त्याने याविषयी अग्नेयशी नंतर बोलायचं ठरवलं.
अबोली रिलॅक्स. त्याने एका हाताने तिला जवळ घेतलं. समर, अबोलीचं चेकअप करायचं आहे का? अग्नय म्हणाला. अबोलीने त्याचा हात घट्ट पकडला. चेकअप नाही करायचं, फक्त एवढं सलाईन काढून घेतो. त्यानंतर तू वहिनींना घरी घेऊन जा. डिस्चार्जची प्रोसेस पूर्ण झाली आहे, समर म्हणाला आणि सलाईन काढण्यासाठी तो पुढे आला. अबोलीने घाबरून एकदम अग्नेयला बिलगली होती. अग्नेयने तिचा चेहरा दुसरीकडे फिरवला. समरने लगेच सलाईन काढून घेतली. तिला थोडं दुखलं, पण तिने अजिबात आवाज केला नाही. वहिनी रिलॅक्स, आता तुम्ही घरी जाऊ शकता, समर म्हणाला, पण तिने त्याच्याकडे बघितलं नाही. समर निघून गेल्यानंतर अबोलीने अग्नेयचा हात सोडला. बाहेर सगळ्यांनी अबोलीचा ओरडण्याचा आवाज ऐकला होता. तेव्हा मृदुला, मुकेश आणि दीपकच्या लक्षात आलं की अबोली डॉक्टरला घाबरते. बोलायच्या नादात ते तिघेही ही गोष्ट विसरले. अग्नेय आत पळत गेला म्हणून ते आत गेले नाही. रंजना आणि बाकीच्यांनी काळजीने विचारलं तसं मृदुला यांनी त्यांना सांगितलं की ती डॉक्टरला तिला डॉक्टरची भीती वाटते. थोड्या वेळाने अबोलीचा डिस्चार्ज करून तिला घरी नेलं. रणजित यांनी आग्रह केला म्हणून मुकेशा मुकेश, मृदुला आणि दीपक सहस्त्रबुद्धेंच्या घरी आले. अग्नेयने अबोलीला रूममध्ये नेलं. तिला आराम करायला सांगून तो खाली आला. रंजना यांनी कमलला सांगून अबोलीसाठी हलकं असं जेवण बनवायला सांगितलं आणि लगेच तिला द्यायला सांगितलं. मृदुला अबोलीसोबतच तिच्या रूममध्ये होत्या. अबोली बाळा, जास्त त्रास होत आहे का? मृदुला तिच्या शेजारी बसल्या आणि तिला जवळ घेतलं. मॉम, मी ठीक आहे, टेन्शन नको घेऊ. तुझी ही अबोली खूप स्ट्रॉंग आहे, अबोली हसत म्हणाली तशा त्याही हसल्या. त्यांनी तिच्या कपाळावर ओठ टेकवले. त्यांचे डोळे भरून आले होते. त्यांना भीती वाटत होती की त्यांची आगाऊ मुलगी या घरात व्यवस्थित राहते का नाही, पण सगळे तिच्यावर प्रेम करता बघून त्यांना खूप बरं वाटलं. अबोली, स्वतःची काळजी घेत जा बाळा. अग्नेय समजदार आहे म्हणून तो तुला व्यवस्थित सांभाळून घेतो. आज त्याच्यामुळे तू वेळेवर सापडली, नाहीतर काय झालं असतं याची कल्पनाही करू शकत नाही मी बाळा. त्यांनी तिला आपल्या हृदयाशी लावलं. मॉम, मिस्टर सहस्त्रबुद्धे असताना मला काही होणार नाही. माझा त्यांच्यावर पूर्ण विश्वास आहे, अबोली म्हणाली. आणि तूच म्हणते ना, नात्यात प्रेम नसलं तरी चालेल पण विश्वास हवा. विश्वासामुळेच नाती टिकून राहतात आणि माझा मिस्टर सहस्त्रबुद्धेंवर पूर्ण विश्वास आहे. ते मला कधीच कोणत्याच संकटात पडू देणार नाही, अबोली म्हणाली. मृदुला यांना तिचं कौतुक वाटलं. अग्नय, त्या मुलांविषयी काही कळलं का? मुकेश यांनी विचारलं. हो, प्रिन्सिपलने त्यांच्या पॅरेंट्सला उद्या कॉलेजमध्ये बोलवलं आहे. बघू काय होतं, अग्नय म्हणाला. इतक्या छोट्या गोष्टीसाठी त्यांनी अबोलीला खूप मोठी शिक्षा केली. त्यांना जेलमध्ये टाकलं पाहिजे, दीपक म्हणाला. त्यांना जेलमध्ये टाका, तेच परवडल, नाहीतर वहिनीच्या हाती लागले तर त्यांचं काही खरं नाही, गौरव हळूच म्हणाला.
प्रमिला आणि सुरजित या दोघांनी त्याच्याकडे डोळे वटारून बघितलं. आता मी काय चुकीचं बोललो? आपले आईवडील दोघं आपल्याकडे रागात बघत आहे म्हणून तो मनातल्या मनात म्हणाला. थोड्या वेळाने सगळ्यांनी गप्पा मारल्या. तोपर्यंत जेवण बनवून झालं होतं. अबोली आणि मृदुला यांचं जेवण रूममध्ये पाठवलं. बाकीच्यांनी जेवण करून घेतले. चला आता आम्ही निघतो, जीविका घरी एकटीच आहे, मुकेश म्हणाले. हो ठीक आहे, अबोलीची काळजी करू नका, आम्ही सगळे आहोत, रणजित म्हणाले. तसे मुकेश निर्धास्त झाले. सगळ्यांचा निरोप घेऊन मृदुला, मुकेश आणि दीपक त्यांच्या घरी निघून गेले. अग्नेय रूममध्ये आला तेव्हा अबोली झोपलेली होती. त्याने तिच्या अंगावर ब्लँकेट टाकलं आणि तो फोनवर बोलण्यासाठी गॅलरीमध्ये गेला. अग्नेयचं बोलून झाल्यावर त्याने फोन कट केला आणि आत यायला लागला. तितक्यात त्याला समरचा कॉल आला. हॅलो हॅलो अग्नेय, मला वहिनीविषयी थोडं तुझ्याशी बोलायचं आहे. उद्या तुला वेळ आहे का? मीच येतो तुझ्याकडे, समर म्हणाला. अबोलीविषयी म्हटल्यावर अग्नेयला थोडी काळजी वाटली. ठीक आहे, उद्या तू माझ्या ऑफिसला ये, तिथंच बोलू, अग्नेय म्हणाला. दोघांचं बोलणं झाल्यावर त्यांनी फोन कट केला. थोड्या वेळ बोलून तो आत आला. अबोली शांत झोपलेली होती. त्याने तिच्याजवळ येऊन अलगद तिच्या कपाळावर हात ठेवला. तिला बेशुद्ध बघून तो खूप घाबरला होता. तिच्यावर प्रेम जरी नसलं तरी ती त्याच्या आयुष्याचा भाग झाली होती. अग्नेय कधीच कोणाला आपल्या आयुष्यात येऊन देत नव्हता. घरातले सोडले तर त्याचा एकच जवळचा मित्र होता, तो म्हणजे समर. बाकी कोणाला त्याने आपल्या जवळ येऊ दिलं नाही. अबोलीने खूप लवकर आग्नेयच्या आयुष्यात आपली जागा बनवली होती. उद्या समर अबोलीविषयी काय बोलणार आहे हा विचार त्याच्या डोक्यात चालू होता. काही प्रॉब्लेम झाला आहे का? त्याने काळजीने तिच्या डोक्यावरून हात फिरवला. सकाळी आग्नेय जिमवरून आला तरी अबोली झोपलेली होती. आजपासून तो तिचं कॉलेजला जाणं बंद करणार होता. तिच्यासाठी सगळ्या सब्जेक्टचे क्लास ऑनलाईन करून घेणार होता. तो कालच्या प्रकरणामुळे चांगलाच घाबरला होता. नकळत तो तिच्यासाठी हळवा होत चालला होता. अग्नीची सगळी तयारी झाली. आठ वाजले तरी अबोली काही उठली नाही. तिची तब्येत ठीक आहे का म्हणून त्याने तिच्या डोक्यावर हात ठेवला तर तिला ताप होता. अबोली, अबोली, त्याने तिला आवाज दिला. त्याच्या आवाजाने तिने डोळे उघडले. मिस्टर सहस्त्रबुद्धे, माझं खूप अंग दुखत आहे, ती हळू आवाजात म्हणाली. तापामुळे तिचं अंग ठणकत होतं. मी तुला मेडिसिन देतो, थोड्या वेळ उठून बस. त्याने तिचा एक हात धरून दुसरा हात तिच्या पाठीमागे नेऊन तिला उठवून बसवलं. तिला नीट बसता यावं म्हणून तिच्या मागे उशा लावल्या. अग्नेयने पटकन तापावरच्या मेडिसिन तिला दिल्या. समरने सांगितलं होतं तिला एक दोन दिवस ताप येऊ शकतो म्हणून रात्री त्याने तिच्या कपाळावर हात ठेवून चेक केलं, पण तिला ताप नव्हता. उठल्यावर पण त्याने चेक केलं तेव्हा तिला ताप नव्हता. तिला आत्ताच काही वेळापूर्वी ताप आलेला होता. थोडं फ्रेश हो म्हणजे तुला बरं वाटेल, तो म्हणाला. तशी तिने हो म्हणून मान हलवली.
तिला जास्त वेळ झोपून राहायला आवडत नव्हतं. अग्नेयने तिला हात देऊन उठवलं आणि हळूहळू बाथरूममध्ये नेलं. तिला बेसिंगजवळ ब्रेश ब्रश करण्यासाठी उभं केलं. तुम्ही जा, मी फ्रेश होऊन येते, तिने त्याला बाहेर जायला सांगितलं. त्याला तिला सोडू वाटत नव्हतं, पण नाईलाज होता. काही लागलं तर मला आवाज दे, असं सांगून तो बाहेर गेला. अबोलीने हळूहळू ब्रश केला. तिचं अंग खूप जड पडल्यामुळे तिने मस्त गरम पाण्याने आंघोळ करायचं ठरवलं. गरम पाणी अंगावर घेताच आधी अंग दुखलं, पण नंतर हळूहळू तिला मोकळं झाल्यासारखं वाटायला लागलं. ताप असल्यामुळे तिने केस धुतले नाही. टॉवेल गुंडाळून ती तशीच वॉर्डरोबमध्ये गेली. अग्नेय बाहेरच तिची वाट बघत बसला. तितक्यात त्याला वॉर्डरोबमध्ये काहीतरी पडल्याचा आवाज आला. त्याला वाटलं अबोलीला काही लागलं असेल म्हणून तो बघायला गेला तर अबोलीच खाली पडली होती. हातात कपडे होते, ती फक्त टॉवेलवर होती. अबोलीने त्याला बघताच तिच्या हातातल्या कपड्यांनी पटकन स्वतःला झाकू लागली. अग्नेयने दुसरीकडे चेहरा फिरवून घेतला. दोघांची खूप विचित्र सिच्युएशन झाली होती. अबोली, आर you okay? त्याने विचारलं. हो हो, मी ठीक आहे, ती उभं राहण्याचा प्रयत्न करत म्हणाली, पण तिच्या कमरेला चांगलंच लागलं होतं. तू पडली कशी काय? तो म्हणाला तसा तिने डोक्यावर हात ठेवला. मी कपडे चेंज करायला आले होते, कदाचित ओल्या पायांमुळे माझा पाय निसटला, ती हळूच म्हणाली. लागलं का? त्याने काळजीने विचारलं. नाही, तुम्ही थोड्या वेळ बाहेर थांबा, मी कपडे चेंज करून येते, ती म्हणाली. त्याच्यासमोर असं टॉवेलवर उभं राहायला तिला खूप लाज वाटत होती. सांभाळून जरा. तो तसाच बाहेर गेला. अबोलीने डोक्यावर हात मारला. तिने पटकन कपडे चेंज केले आणि बाहेर आली. तिला आता अग्नेयला नजर मिळवण्याची लाज वाटत होती. ती हळूच येऊन बेडवर बसली. अग्नी, काय झालं? मला कशाला बोलवलं? रंजना त्यांच्या रूममध्ये आल्या. मॉम, मी काही कामानिमित्त बाहेर चाललो आहे. गौरवला वेळेवर ऑफिसला जायला सांग आणि मी येईपर्यंत अबोलीची काळजी घे. तिला आता ताप आहे, मी मेडिसिन दिली आहे. नाश्ता झाल्यावर तिला आराम करू द्या, अग्नेय म्हणाला आणि त्याने अंगावर ब्लेजर चढवलं. अबोली, तुला ताप आला होता? रंजना यांनी तिच्या कपाळावर हात लावून बघितला तर खरंच तिला ताप होता. हो गं, अंग चांगलंच गरम आहे, त्या म्हणाल्या. अबोली, आज दिवसभर आराम करायचा. बेडच्या खाली पाय ठेवायचा नाही. मॉम, येतो मी. रंजना आणि अबोलीला इन्स्ट्रक्शन देऊन तो निघून गेला. रंजना अबोलीकडे बघून हसल्या. नशीबवान आहेस तू, जे तुला माझा अग्नी नवरा म्हणून मिळाला, त्या तिच्या हातावर हात ठेवून म्हणाल्या तशी ती गालात हसली. इकडे कॉलेजमध्ये रॉनित, अक्षय, त्याचे मित्र आणि त्या सगळ्यांचे प्रॅ पॅरेंट्स प्रिन्सिपल सरांच्या कॅबिनमध्ये बसलेले होते. सगळ्या मुलांच्या कपाळावर घाम जमा झाला होता. जेव्हा घरी त्यांची कंप्लेंट आली तेव्हा घरच्यांनी त्यांना चांगल्याच धारेवर धरलं होतं. आता कॉलेजमध्ये त्यांची वेगळी क्लास लागणार होती. तुमच्या मुलांना कॉलेजमधून काढून टाकण्यात येत आहे, प्रिन्सिपल म्हणाले तसा सगळ्या पॅरेंट्सला धक्का बसला. प्रिन्सिपल सर, मान्य आहे आमच्या मुलांकडून चूक झाली, म्हणून तुम्ही त्यांना कॉलेजमधून काढून टाकत आहे? प्लीज सर, त्यांच्या करिअरचा तर विचार करा.
अक्षयचे वडील म्हणाले, मिस्टर मयंक, तुमच्या मुलामुळे काल एका मुलीचा जीव गेला असता. मजाक मस्ती ठीक आहे, पण कोणाच्या जीवाशी खेळणं धोकादायक आहे. यांच्या आधी खूप कंप्लेंट आल्या, पण तुमच्या मु तुमच्या सगळ्यांमुळे मी त्यांना माफ केलं, पण आत्ता नाही. मी जर यांना कॉलेजमधून काढ काढून टाकलं नाही तर हे कॉलेज कायमचं बंद होईल. प्रिन्सिपल त्या सगळ्यांना बोलले. सर, हवं तर आम्ही सगळे त्या मुलीच्या आईवडिलांची हात जोडून माफी मागतो, पण आमच्या मुलांचं असं करिअर बर्बाद करू नका. हे सगळ्यात मोठं कॉलेज आहे. इथून जर त्यांना काढून टाकण्यात आलं तर त्यांना कोणत्याही कॉलेजमध्ये ॲडमिशन मिळणार नाही. रोनितचे वडील मिस्टर रजत म्हणाले, त्या मुलीच्या आईवडिलांचा प्रश्न असता तर मी स्वतः त्यांना व्यवस्थित समजावून सांगितलं असतं, पण इथे त्या मुलीचा नवरा आहे आणि खूप चिडलेले आहे. शिवाय ते या कॉलेजच्या ट्रस्टी आहेत आणि जर तुमच्या मुलांना कॉलेजमधून काढलं नाही तर ते कायमचं कॉलेज बंद करून टाकतील. तुमच्या या मुलांसाठी मी सगळ्या मुलांचं आयुष्य बर्बाद करू शकत नाही. प्रिन्सिपल सर चिडून म्हणाले. सगळ्या पॅरेंट्सला अजून एक धक्का बसला. त्यांच्यासोबत रॉनित, अक्षय आणि त्यांच्या मित्रांना पण. प्रिन्सिपल सर, प्लीज तुम्ही काहीतरी करा. मिस्टर रजत म्हणाले. आज त्यांच्या बिघडलेल्या मुलामुळे त्यांना हात जोडण्याची वेळ आली होती. सर, मिस्टर सहस्त्रबुद्धे आले आहेत. पिऊन पळतच प्रिन्सिपलला सांगायला आला. मिस्टर सहस्त्रबुद्धेंशी काय बोलायचं आहे ते तुम्हीच ठरवा. मी अजिबात मध्ये पडणार नाही. प्रिन्सिपल त्यांच्या चेअरवर उठून उभे राहिले. सगळेजण त्यांच्याकडे बघायला लागले. ते स्वतः मोठे बिझनेसमॅन असल्यामुळे त्यांना सहस्त्रबुद्धे कोण आहे ते माहीत होतं. बुटांचा ठकठक आवाज यायला लागला तशी सगळी शांतता पसरली. त्या बुटांचा आवाज आता जवळून यायला लागला तसं सगळं मुलांना धडकी भरली. आजचा भाग इथेच संपत आहे. भेटूया लवकरच पुढच्या भागात.